दगड म्हणतो, अरे ज्या वयात वेदना सहन करायच्या होता तेव्हा तू लाड करत बसला. मी वेदना सहन केल्या म्हणून मी मोठा घडू शकलो. आज तुमच्याकडे जे आमदार होते त्यांनी वेदना सहन केल्या म्हणून ते विधानसभेमध्ये गेले.
आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी देहेरे आश्रमशाळेत प्रेरणादायी उपक्रम. येथील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत शाळा पालक विद्यार्थी समन्वय कार्यक्रम अत्यंत उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात पार पडला. हा उपक्रम एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार अंतर्गत मा डॉक्टर अपूर्वा बासूर, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांचा शैक्षणिक, मानसिक व नैतिक विकास घडवणे तसेच पालक, शिक्षक व विद्यार्थी यांच्यात सुसंवाद व समन्वय निर्माण करणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात ईश्वर स्तवन, प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या लेझिम पथकाने उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार मा हरिश्चंद्र सखाराम भोये उपस्थित होते. मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की, मी स्वतः अनेक वर्षे आश्रमशाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होतो. त्या काळात घडलेले अनेक विद्यार्थी आज शासकीय सेवेत व क्रीडा क्षेत्रात यशस्वी झाले आहेत. विद्यार्थ्यांनी केवळ अभ्यासापुरते मर्यादित न राहता क्रीडा, कला व इतर क्षेत्रातही प्रगती करावी. ध्येय निश्चित करून सातत्याने प्रयत्न केल्यास यश नक्की मिळते. कार्यक्रमाचे अध्यक्ष देहेरे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच मा जितेश हरिश्चंद्र भोये यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, मी सरपंच झाल्यापासून आश्रमशाळेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. शाळेतील शिस्त अत्यंत महत्त्वाची असून शिक्षकांनी कठोर भूमिका घ्यावी आणि पालकांनीही विद्यार्थ्यांच्या चुकीच्या वागणुकीला पाठिंबा देऊ नये. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर महादेव दिनकर इरकर यांनी विद्यार्थ्यांना व्यसनांपासून दूर राहून अभ्यास, खेळ व शिस्त यांचा समतोल साधण्याचा सल्ला दिला. यावेळी मनोज कांबडी व पत्रकार व पेसा तालुका व्यवस्थापक, पंचायत समिती जव्हार यांनी स्वतःचा जीवन प्रवास सांगत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. आश्रमशाळेतून शिक्षण घेऊन यशस्वी झाल्याचा अनुभव सांगत अडचणींवर मात करून ध्येय गाठा असा संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल प्रभारी मुख्याध्यापक शशिकांत आवारी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच राज्यस्तरीय 19 वर्षाखालील मुलींच्या व्हॉलीबॉल स्पर्धेत ठाणे विभागातून तृतीय क्रमांक मिळविणाऱ्या शासकीय आश्रमशाळा देहेरे च्या विद्यार्थिनींचा व त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक उमेश वांगड यांचा आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
या कार्यक्रमास विस्तार अधिकारी विशाल दाते, ज्येष्ठ नागरिक यशवंत भोये, अनिल भोये, ASI Ganesh Bhoye, bank व्यवस्थापक प्रियंका वाघ, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मावजी महाले, उपाध्यक्ष दुर्गादास महाले तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक देवराम दळवी यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रंथपाल गोपाळ यांनी केले. कार्यक्रमाची सांगता देशभक्तीपर वंदे मातरम गीताने करण्यात आली. पालघर प्रतिनिधी मनोज कांबळी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.